ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मला एकट पडू दिले नाही तुम्ही असंच सोबत राहा उद्याच्या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हा राजू शेट्टी हातकणंगले लोकसभा मतदार संघाचे उमेदवार राजू शेट्टी यांची रविवारी दुपारी तीन वाजता कबनूर दर्गा चौकेतून पदयात्रा निघून आवळी मैदान येथे सांगता होणार आहे या निवडणुकीत मला एकट पडू दिले नाही तुम्ही असंच सोबत राहा असं सांगत या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन राजू शेट्टी यांनी केलं आहे पाहूया पुढे ते काय म्हणतात लोकसभा कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशी मेहनत घेतली आहे कधी उन्हातानाची परवा केली नाही कधी जेवणाची परवा केली नाही फक्त अगदी वारी वस्तीवर जाऊन काम आणि कामच केलं हा प्रचार रविवारी पाच तारखेला सायंकाळी संपतो तुम्ही घेतलेली मेहनत याचं मी वर्णन सुद्धा करू शकत नाही इतकी मेहनत तुम्ही लोकांनी घेतलेली आहे सगळ्यांचा आभार आता माझी एकच विनंती आहे रविवारी दुपारी बारा वाजता कबनूर येथील देशभक्त रत्नाबा कुंभार चौकातून इचलगंज आवळे मैदानापर्यंत एक विशाल अशी पदयात्रा काढायची आहे तुम्ही स्वतः आणि तुमची धर्मपत्नी दोघांनी या पदयात्रेला मोठ्या संख्येनं यायचं आहे आणि नंतर मग आवळे मैदानावर प्रचाराची सांगता सभा होणार आहे ज्या पद्धतीनं उमेदवारीचा अर्ज भरायला तुम्ही प्रचंड मोठ्या संख्येनं येऊन लड्यात तू लढ तू एकटा नाहीस असा मला दिलासा दिला त्याच पद्धतीनं याही वेळा मोठ्या संख्येनं या, या जेणेकरून हवा कोणाची आहे लोक कोणाच्या वाटेमगं आहेत आणि मतदारांनी काय निर्णय घेतलाय हे मतदानाच्या आधीच साऱ्या जनतेला कळेल धन्यवाद